नमस्कार, नवनिर्मितीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. हा दिवस गेली सव्वाशे वर्ष साजरा केला जात आहे. सव्वाशे वर्षात बरंच काही बदललंय, पण आपल्या पुरुषप्रधान संस्कृतीत, मुख्यतः समाजाच्या मानसिकतेत आणखीन बरंच काही बदलण्याची गरज आहे. पुढल्या सव्वाशे वर्षात तरी ते बदलेल का? आदी मानव गुहेत होते, केला होता जाळ. आदी मानव गुहेत होते, केला होता जाळ. ती आणि तो आणि सोबत होतं छोटं त्यांचं बाळ. गुहेबाहेर गुरगुर ऐकून दोघं झाले सावध. दबा धरुनिया बसलं होतं तिथे एक श्वापद. बघती दोघे एकमेकास मनातुनी घाबरले. अपत्य बघता भीती गिळुनी सज्ज तरी ते झाले. उचलून घेई ती बाळाला कवटाळे उराशी, उचलून पलिता आगीचा तो झेपावे दाराशी. नव्हता तोही वरचढ आणि नव्हती तीही अबला. नव्हता तोही वरचढ आणि नव्हती तीही अबला. प्राक्तनामध्ये लिहिला होता प्रसंग त्यांच्या सगळा. त्याच दिवशी पण ठरून गेली सामाजिक वहिवाट. तो चालवितो बाह्य प्रपंच, ती घराच्या आत. ममतेपायी सहन करत ती राही मानहानी. स्त्री जन्माची सुरूच आहे अजून करुण कहाणी. युगामागुनी युगे उलटली, ऋतू बदलले सर्व. कनिष्ठ ठरवून नारीला पण नरास चढला गर्व. इतुका झाला समय वाहिले पुलाखालुनी पाणी. बळावरी बुद्धीच्या जिंकी अवनी मानव प्राणी. सुसंस्कृतीच्या कलित वल्गना जगते मानवजात. स्त्री जातीच्या हालांवरती कुणी करेना मात. कुणी समजतो गुलाम तिजला चीज प्रजननाची. कुणी पाहतो लंपट नजरी वस्तू भोगाची. नऊ मासाचा जाच देऊनी जन्म घेतसे नर. नऊ मासाचा जाच देऊनी जन्म घेतसे नर. तरीही स्वतःला मानून घेतो स्त्रीचा परमेश्वर. कन्या भार्या मातेला तो अघोरतेने छळी. अजूनही गर्भातूनच जाती कितीक स्त्रिया बळी. घुंगट बुरखा पडद्यामागे, घुंगट बुरखा पडद्यामागे असते तिची राहणी. स्त्री जन्माची सुरूच आहे अजून करुण कहाणी.
बाह्य प्रपंची स्त्रीने येता मोडे समाजरचना. बाह्य प्रपंची स्त्रीने येता मोडे समाजरचना. भुलत नाही पण समर्थ नारी पुरुषांच्या ह्या वचना. बदलत आहे परिस्थिती बघ आता आधुनिक जगती. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्रिया जगती. क्षेत्र वगळले नाही कोणते करती पादाक्रांत. स्पर्धेला या तोंड द्यायची पडली पुरुषा भ्रांत. मोडून काढी जगतामधली पुरुषी मक्तेदारी. पदोपदी मग पुरुषांना या पडती स्त्रिया भारी. तयार आहे स्त्री ही आता, तयार आहे स्त्री ही आता हाती घेण्या पलिता. श्वापदासही सामोरी ती जाईल बघ न भीता. विसरू नको तू एकच पुरुषा, विसरू नको तू एकच पुरुषा, प्रमाद केला काही तुझ्या दिशेने पलिता आणण्या कचरणार ती नाही. पचवून अत्याचार सारखे झाली आता शहाणी. पचवून अत्याचार सारखे झाली आता शहाणी. स्त्री जन्माची बदलत आहे खचितच करुण कहाणी. स्त्री जन्माची बदलत आहे खचितच करुण कहाणी.